आज आपण त्यातला लोहगड बघणार आहोत. शिवाजी महाराजांनी बरेचसे किल्ले केले, हे जोड किल्ले केले. हे दोन्ही किल्ले एकमेकांना सपोर्ट करायचे कधी लढाईची वेळ आली तर. आपल्या आता बसलो त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला विसापूर आहे. कधी हा लोहगडचा किल्ला हा अभेद्य आणि उंच किल्ला आहे. याला 7 मोठमोठे दरवाजे आहेत. प्रत्येक दरवाजाजवळ आपण थांबूया. आणि ह्या आता जशा पायऱ्या दिसत आहेत तशा त्यावेळी पायऱ्या नव्हत्या.
Rotary Club Pen of Orion यांच्यामार्फत 40 अंध बांधवांना Maval तालुक्यातील लोहगड किल्ल्याची सफर करण्यात आलेली आहे. कारण या किल्ल्याचा स्पर्श आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यादरम्यान केलेली लढाई या संपूर्ण या इतिहासाची जाण होण्यासाठी हे संपूर्ण अंध बांधव हे या किल्ल्याच्या इथं आलेले आहेत. आता हे किल्ला चढत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर आता रोटरी क्लब ऑफ पेण यांच्यामार्फत ते आता यांचे डोळे झालेले आहेत. यांच्यामार्फत आता या संपूर्ण अंध बांधवांना हा किल्ला वरती घेऊन जाणार आहे. या किल्ल्याची सफर करणार आहे. या किल्ल्यामध्ये काय काय होतं त्या इतिहासाची आता संपूर्ण माहिती यावेळी देण्यात येणार आहे. आपण जर पाहायला गेलं या संपूर्ण किल्ल्याची माहिती घेण्यासाठी आणि या किल्ल्यात नेमकं इतिहास कसा दडलेला आहे ते पाहण्यासाठी आता या ठिकाणी हे संपूर्ण अंध बांधव इथं आलेले आहेत.
आज आम्ही लोहगड पाहिलेला आहे. तर लोहगड म्हणजे चढताना वगैरे पण छान प्रकारे आम्हाला गाईडचंही खूप छान प्रकारे सहकार्य झालं. समजा आता चढायचं जर म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी पायरी आली की हे सगळे आम्हाला सांगत होते. पायरी आली, आणखीन आमची व्यवस्थाही चांगली केलेली आहे आणि हा गड आम्हाला चढून खूप छान आनंद वाटला आणि खूप फ्रेश फ्रेश वाटलं.
मी पोपट पांढरे. आम्हाला असं ह्या गडावर आल्यानंतर असं वाटलं की म्हणजे आम्ही अंध आहे असं आम्हाला त्या अजिबात जाणवलं नाही. आणि डॉक्टर साहेबांनी जे आमच्यासाठी हे पाऊल उचललं की जगामध्ये सर्व आमच्यासारखेच डोळस आहेत. आम्हाला तर प्रत्यक्ष त्या गडावर येताना असं वाटलं की आम्ही शिवाजीचे मावळे असल्यासारखे, आमचं रक्त एकदम असं गरम झाल्यासारखं मस्त समाधानी, सुख सोयी सगळी व्यवस्थित होती इथं. आणि मस्त पुढील दिवस असेच आम्हाला गडावर येण्याच्या डॉक्टर साहेबांनी अशी संधी द्यावी. आणि इथल्या लोकांनी आम्हाला खूप आणि या रोटरी रोटरीच्या क्लबच्या लोकांनी आम्हाला मनापासून सहकार्य केलं आणि पायरी म्हणजे तुमचा डोळा आहे असं दाखवून प्रत्यक्षात आम्ही पायरीवर पाय ठेवला की आम्हाला आमचे डोळे असल्यासारखं समाधान वाटलं. असेच समाजसेवक जर आमच्या अंध लोकांच्या सानिध्यात आले तर आम्हाला असे वाटेल की आम्ही सुरुवातीपासूनच डोळस आहे असं समाधान वाटतं आम्हाला.
पेण ओरायन आणि पुणा क्लबच्या माध्यमातून आम्ही ह्या अंधबांधवांना लोहगड किल्ला दाखवणार आहोत. आमचा हा उपक्रम असा आहे की आम्ही आमचे स्वतःचे म्हणजे त्यांचे डोळे बनवून किल्ला काय असतो, किल्ला कसा जगायचा असतो, कसा पाहायचा असतो, हे सगळं आम्ही त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हा आमचा जो उपक्रम आहे हा दरवर्षी आम्ही करणार आहोत. या गेल्या वर्षी सुद्धा केलेला आहे. फक्त आमच्या इतर लोकांना पण आता आम्ही आवाहन करतोय की जसं आम्ही पुढे येऊन ह्यांचे डोळे बनतोय तसं तुम्ही बाकी लोकांनी पण पुढे यावं, यांना महाराष्ट्रातले जेवढे किल्ले दाखवता येतील तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करावा.
मी कराडवरनं साताऱ्यामधून मी नेहमी ह्यांच्या ट्रिपला सहभागी होत असते आणि हे सर मला नेहमीच ट्रिपला सहभागी करून घेतात. पण मला आज मेन म्हणजे पहिल्या स्टार्टला असं वाटलं की मी शिवाजी महाराजांचा गड चढतेय, पण मला जमेल ना जमेल सांगू शकत नाही, कारण माझी तब्येत व्यवस्थित नव्हती. तरी पण मी खूप आनंदाने या सहलीमध्ये सहभागी झाले आणि आम्हाला जे तो लोक म्हणत होते आज तो शिवाजी महाराजांच्या गडावर चढायला जाणार, तर म्हटलं हो मी जाणार. आणि मला इतका आनंद वाटला मला सरांनी फोन केल्यावरती, तू ये म्हणून, तो काही टेन्शन घेऊ नकोस. आणि मला म्हणजे शिवाजी महाराजांसारखा आज सध्या या घडीला कोणीतरी घडावा असं मला वाटतं. आणि जे शिवाजी महाराजांनी केले तेच आपल्या एका तरी तरुणांनी केलं पाहिजे आणि करणार, ही माझी 100% शाश्वती आहे. धन्यवाद. त्यांच्या मार्फत आम्ही गड पाहिला. आम्हाला असे सहकार्य तुम्ही खरं सतत केलं तर खूप छान वाटेल आणि खूप मस्त वाटलं आम्हाला. असं सहकार्य आम्हाला कोणीच आजपर्यंत तरी नव्हतं केलेलं. आमचे स्वतःचे घरचे पण लोक आमच्या हाताला धरायला लाजतात, पण ह्या सर्व महिला मंडळ आणि पुरुष मंडळ आमच्या हाताला न लाजता धरतात आणि व्यवस्थित त्यांच्याच एक कुटुंबातले आहात असे आहात म्हणून आम्हाला समजून घेतलं. आणि असेच तुमचे सहकार्य आमच्या अण्णांच्या पाठीमागे राहू द्या.